एकदम परफेक्ट मापात रवा, बेसन आणि मैद्याचे लाडू. इथे बघा, मी पाचशे ग्रॅम मैदा घेतला आहे आणि तेवढाच रवा पण वजनी प्रमाणात मोजून घेतला आहे. इथे जर तुम्ही वाटीनी घेणार असाल तर आपली साधारण जी वाटी असती ती इथे चार वाट्या रवा किंवा मैदा लागतो आणि एवढ्याच प्रमाणात मी बेसन पीठ पण घेणार आहे. आणि आता इथे बघा, तूप तापवून घ्यायचं आहे आणि त्यात मैदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी सहाशे ग्रॅम मोजून तूप घेतलं होतं, त्यापैकी मी थोडं थोडं तूप रवा आणि बेसन भाजण्याकरता वापरणार आहे. इथे बघा, एक एक दोन दोन पळी थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे आणि रवा, मैदा आणि बेसन हे तिन्ही एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण खूप छान भाजलं जातं आणि छान वास सुटतोय. आणि इथे बघा, मी आणखीन दोन ते तीन चमचे तूप टाकलं आहे आणि मैदा आपला छान मोकळा मोकळा झाला आहे आणि हलका झाला आहे. इथे अशी पळी उभी करून बघायची. बघा, थोडासा गोल्डन ब्राऊन कलरवर मैदा आला आहे आणि आता चमचा किंवा उलटणे अशी उभी राहते म्हणजे आपला मैदा छान भाजून झाला आहे. आता इथे पाचशे ग्रॅम ह्याच प्रमाणात मी डाळीचं पीठ पण घेतलं आहे आणि ते सुद्धा त्याच कढईत भाजून घेते. आधी सुरुवातीला मैदा आणि डाळीचं पीठ भाजताना जड जातं, म्हणजे हाताला जड लागतं आणि जेव्हा ते भाजत येतं तेव्हा ह्या अशा प्रकारे मोकळं मोकळं होऊन खूप हलकं लागतं हाताला आणि असं उलटणीवरून पटपट पडतं. आणि आता बघा, इथे बेसन पिठात पण उलटणी छान उभी राहणार आहे आपली, म्हणजे बेसन पीठ पण आपलं भाजलं गेलेलं आहे. आणि आता ते साईडला काढून त्याच कढईत वजनी प्रमाणानुसार पाचशे ग्रॅम रवा भाजून घेते. इथे मी डाळीचं पीठ आणि रवा कोरडाच भाजून घेतला आहे. हा रवा गरम गरम असतानाच डाळीचं पीठ आणि मैद्याच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान सगळीकडून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे रवा, मैदा आणि बेसन पीठ एकजीव होतात. आता हे हलवून मी रात्रभर हे असंच ठेवणार आहे, म्हणजे रवा, डाळीचं पीठ आणि मैदा ह्यामध्ये छान मिक्स होतो आणि फुलतो. सगळीकडून छान भा मिक्स करून घ्यायचं आहे. रवा किंवा मैदा किंवा डाळीचं पीठ याच्या गाठी राहायला नको.
आणि आता वजनी प्रमाणात बघा, ही पिठी साखर घरीच करून घेतली आहे. ही आपल्या मिश्रणात छान सगळीकडून मिक्स करून घ्यायची आहे. वरून जायफळ आणि वेलदोड्याची पावडर टाकून घ्यायची आहे आणि हव्या त्या आकारात लाडू वळून घ्यायचे. लाडूची ही एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या प्रकारचे लाडू करतात तेही सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. बघा, आपले छान लाडू एकसारखे वळून होत आहे. अशा प्रकारे मी ही सगळे लाडू वळून घेतले होते. ह्या प्रमाणात माझे जवळजवळ साठ ते पासष्ट लाडू झाले होते.